नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. आईनेच प्रियकराच्या मदतीने तरुण मुलाच्या खुनाचा कट रचलाय. प्रियकराने दोन साथीदारांच्या मदतीने दगडाने ठेचून मुलाचा खून करण्याचा प्रयत्नही केलाय. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे संबंधित तरुणाचा जीव वाचला असून या प्रकरणी चौघांनाही अटक करण्यात आली आहे. कराड तालुक्यातील वराडे येथे ही घटना घडली आहे. याबाबत पोलिसांनी सांगितलंय की शोभा महादेव शेंडगे वय अडोतीस वर्ष, राहणारी काटेपुरम चौक, पिंपळे गुरव, सांगवी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. जयेंद्र गोरख जावळे वय चाळीस वर्ष, राहणारा सांगवी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. सिद्धार्थ विलास वावळे वय पंचवीस वर्ष, राहणारा मातोश्री नगर, वांगी रोड, परभणी. अकबर मेहबूब शेख वय पंचवीस वर्ष, राहणारा निकाळजे वस्ती, बाणेरगाव, वालेवाडी स्टेडियमजवळ, तालुका हवेली अशी अटक केलेल्या चौघांचीही नाव आहे. तर खुनी हल्ल्यात जखमी झालेल्या प्रशांत महादेव शेंडगे वय चोवीस वर्ष, मूळ राहणारा शेवडे, तालुका कराड यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. वराडे गावच्या हद्दीत सागवानाच्या शेतात बुधवारी रात्री प्रशांत शेंडगे या युवक जखमी स्थितीत आढळून आला होता. घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी त्याला उपचारार्थ रुग्णालयात दाखल केलं. तसेच पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप, अरुण देवकर, सहाय्यक निरीक्षक किरण भोसले, अशोक भापकर, रवींद्र भोरे, अमित बाबर, रोहित पारनेर, सत्यवान पाटील, विश्वास शिंगाडे यांच्यासह कर्मचाऱ्यांची चार पथके तयार करून या गुन्ह्याच्या तपासाला सुरुवात करण्यात आली आहे. पोलिसांनी माहिती घेतली असता प्रशांत शेंडगे यांच्या आईचे अनैतिक संबंध असल्यामुळे प्रशांत वारंवार वाद घालत होता. तसेच तो व्यसनाधीन असल्यामुळे आई शोभा हिने तिचा प्रियकर जयेंद्र जावळे यांच्या मदतीने प्रशांतचा खून करण्याचा कट रचण्याचं पोलिसांच्या तपासातून निष्पन्न झालंय. जयेंद्र जावळे याने त्याचे साथीदार सिद्धार्थ वावळे आणि अकबर शेख याला दोघांनाही मदतीला घेऊन प्रशांतला रिक्षाने उंब्रजवरून वराडे येथील शेतात आणलं. त्या ठिकाणी त्याला दारू पाजली, तसेच दगडाने ठेचून त्याचा खून करण्याचा प्रयत्न केला. प्रशांतला जखमी अवस्थेत सोडून ते तेथून पसार झाले होते. पोलिसांनी तातडीने या गुन्ह्याचा तपास करून चोवीस तासात चारही आरोपींना ताब्यात घेऊन अटक केली आहे. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.